दादा पवार साहेब असतील, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल दादा बेनके असतील, यांनी तो आमच्या माईवर विश्वास टाकला, तो सार्थ करून दाखवला. 2000च्या पुढं त्या ठिकाणी लीड गेलेलं आहे, काउंटिंग अजून चालू आहे. त्या निमित्ताने एकच आम्हाला सांगायचं आहे का सर्व त्या निमित्ताने विरोधक कुठेतरी आमच्या लांडे कुटुंबाला असेल त्या निमित्ताने पिछाडीवर टाकण्यासाठी, कुठेतरी पाडण्यासाठी एकटवले होते. त्या सर्वांना आमचं उत्तर आहे का जनसामान्य माणूस कालही देवराम लांडे साहेबांच्या कुटुंबासोबत होता, आजही आहे आणि जोपर्यंत आमचं काम आहे तोपर्यंत त्या निमित्ताने वाणी साहेब राहणार आहे.
देवराम लांडे यांच्यावर खूप खालच्या पातळीवर टीका झाली, कसं पाहता?
ते नंतर बोला. टीकेवर सर, आता टीकेवर आम्हाला उत्तर द्यायचं नाही, कारण की जनतेने उत्तर दिलंय.
मी बोलणार आणि रावते बोलणार आता त्यांना.
जनतेने त्या निमित्ताने उत्तर दिलेलं आहे मतदान पेटीतून. त्यामुळे टीकाकारांना आमचं त्या निमित्ताने सांगणं आहे का तुम्ही टीका करत राहा, आम्ही त्या निमित्ताने काम करत राहू.
आज अजितदादा पवार आपल्यामध्ये नाहीत, काय भावना आहे?
अजित खऱ्या अर्थानं हा विजय आमच्या दादांना त्या निमित्ताने आम्ही सुपूर्द करतो. दादाने आमच्या कुटुंबावर, आमच्या माईवर विश्वास दाखवला व त्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं. हा विजय अतुलदादा बेनकेंचा आहे, हा विजय जनसामान्यांचा आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्ते असेल सर्व त्यांचा हा विजय आहे.
माई लांडे कुठे आहेत? उमेदवार?
उमेदवार बाहेरच आहे.
चला, काय पत्नीच्या विजयाबद्दल काय?
आणि निश्चितच पत्नी त्या निमित्ताने पुढे जाते आणि त्या निमित्ताने आम्ही तिच्या पाठीराखे म्हणून लांडे साहेब असेल, मी असेल, अतुल दादा असेल, की आम्ही त्यांच्या मागे भक्कम उभं राहिलो आणि तिने सुद्धा कमी वेळामध्ये चांगलं काम केलं आणि इथून पुढे सुद्धा साहेब आज विजय झालाय, इथून पुढे काम करत आलोय आणि काम करत राहू.
कामाची महिला.
हो, 100% साहेब.